नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका अशा वेगळ्या विषयावरती. वेगळा विषय असा आहे, घटना आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ची. त्या दिवशी झाला असं, पार्लमेंट ते पंचायत असा एक कार्यक्रम होता राष्ट्रपती भवनामध्ये आणि देशभरातील विविध ग्रामपंचायतींच्या काही ग्रामपंचायतींचे सरपंच त्या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या महाराष्ट्रातील मेळघाटातील मेळघाटाच्या परिसरातलं एक गाव आहे, त्या गावच्या सरपंच ललिता बेठेकर देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या आणि त्यांनी त्या कार्यक्रमाला केवळ उपस्थित राहिला नाही तर मेळघाटातील परिसरातील जी काही गावं आहेत त्या गावांमध्ये अद्याप वीज नाही, त्या विजे संबंधात त्यांनी प्रश्न उपस्थित केला, मुद्दा मांडला आणि तो मुद्दा राष्ट्रपतींनी देखील ऐकला, त्यांचं लक्ष वेधून घेतलं गेलं. मात्र दोन तीन महिन्यानंतरही अद्यापही त्या गावांमध्ये वीज नाही, अजूनही फारशी हालचाल झाल्याचं ऐकिवात नाही. मला सांगा, जर अशाच पद्धतीनं एकूण राष्ट्रपती भवनामध्ये राष्ट्रपतींच्या दरबारात जरी मुद्दा मांडून अशा मूलभूत प्रश्नांसाठी सर्वसामान्य माणसांना, सर्वसामान्य गावांना जर वेठीस धरलं जात असेल किंवा प्रलंबित राहावं लागत असेल, वाट पाहावी लागत असेल, तर स्वातंत्र्यानंतरही आपल्या अनेक गावांची अशी स्थिती का, असा प्रश्न निर्माण होतो. असे सगळेच प्रश्न घेऊन आता आज आपण जाणार आहोत ग्रामीण भागातील विविध समस्यांचे जाणकार, अतिशय तळागाळातून पत्रकारिता केलेले या विषयाचे अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार सचिनजी कोळी यांच्याकडून. कोळी सर, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
मला सांगा, या घटनेमध्ये आता मुळात राष्ट्रपती भवनाचा काही दोष मानायचं कारण नाही, परंतु तिथपर्यंत या मूलभूत गोष्टीसाठी वीज, पाणी, रस्ते, अन्न, निवारा, वस्त्र या मूलभूत गरजा आहेत माणसाच्या. या गोष्टींसाठी इतक्या उच्च पातळीवरती जर आवाज उठवायला लागत असेल तर कुठे आहोत आपण?
निश्चितच सर, अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की स्वातंत्र्य, देशाच्या स्वातंत्र्याला आज पंच्याहत्तर वर्ष उलटूनही या तक्रारी, या समस्या अजून कायमच आहेत. एकतर मेळघाटाचा विचार करता मेळघाट अत्यंत दुर्गम आणि वनसदृश्य भाग असल्यामुळं कदाचित तिथं काही परवानग्यांसाठी येणाऱ्या अडचणी अडचणी अडथळे येत असतील. मात्र त्या भागामध्ये महावितरण का वीज देऊ शकत नाही, कारण वन विभागाची परवानगी लागते. तिथं व्याघ्र प्रकल्प आहे, व्याघ्र प्रकल्पाची काही बंधनं असतील. आणखीनच सौर सौर ऊर्जा ही आत्ता या काळामध्ये आली, याच्या आधी त्याचे तंत्रज्ञान नव्हतं. मात्र पंच्याहत्तर वर्षानंतरही पंतप्रधान घर आता मोठ्या प्रमाणात देशभर लोकप्रिय झालेली आहे.
राबवले जाते. हं.
ते तात्काळ करणं गरजेचं होतं, हे काय हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षात झालं नाही हे तर खूप म्हणजे अमानवी असंच म्हणता येईल सर. कारण का आपल्याला शहरी भागातल्या लोकांना दहा मिनिटं जरी वीज गेली तरी आपण कासावीस होतो.
हं, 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 हं.
तर खेडे अगदी खेड्यापाड्यातल्या लोकांनी किती दिवस हे सहन करायचं?
होतो.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष जर ही लोक सहन करत असतील तर मात्र हे सगळ्यात मोठा अन्याय आणि अत्याचार मानतात याच्यावर.
हं, हं.
तर त्यासाठी तातडीनं का झालं नाही, का करू शकले नाहीत, त्या त्या सरकारांनी त्या त्यावेळी प्रायोरिटी प्राधान्य देऊन ते केल्या नाहीत.
हं, हं.
मात्र किमान आता वेगवेगळे वेगवेगळे तंत्रज्ञान आता इथपर्यंत, आता त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून सूर्यघर योजनेसारख्या योजना प्रा प्राधान्याने तिथं पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर कदाचित ती बावीस गाव असतील.
हं.
आणखीन अशा अनेक समस्या आहेत की मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमा आहेत त्या असा अशा असाही अनेक ठिकाणी असं दिसतंय की महाराष्ट्रातल्या काही गावांमध्ये शंभर फूट अंतरावर वीज आहे, पण त्या सीमेवरच्या काही मध्य प्रदेशातल्या मध्य प्रदेशाने त्यांना का महाराष्ट्राने वीज द्यायची, अशा अनेक स्थानिक समस्या आहेत.
हं, हं. हं.
देशभरामध्ये अशा समस्या ज्या ज्या समस्या आहेत त्या त्या समस्या प्राधान्यानं एकत्रीकरण करून त्या सगळ्या समस्यांचं त्या त्या गावावर फोकस करून त्या त्या पंचवार्षिक योजनेमध्ये ते ती कामं करत गेली तर कदाचित पाच वर्षामध्ये उरलेल्या सगळ्या ज्या ज्या गावांमध्ये वीज नाही त्या त्या गावामध्ये वीज पोहोचवण्याचं काम सरकार करू शकते, एवढी क्षमता आहे सरकारमध्ये.
हं, हं.
समृद्धी महामार्गासारखा महामार्ग तीन चार पाच वर्षामध्ये होऊ शकतो.
हं.
अत्यंत कठीण काम ते म्हणजे अशक्य ते शक्य करणार सरकार आहे असं आपण म्हणतो. पण आता ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे की त्याचा परिणाम वीज नसणं हा परिणाम म्हणजे अत्यंत अंधार जर घरामध्ये असेल तर त्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये पण अंधारच होऊ शकतो, कारण अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आणि याच्यावर परिणाम होतो.
हं. हं.
याचा आपण त्या समस्येमध्ये नाही म्हणून आपल्याला त्याचं त्याची जाणीव फार होत नसली तरी आपल्याला ठेवून सरकारनं सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी त्या लोकांसाठी ताबडतोब उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे सर.
हं, हं. हं, हं, हं. अगदी महत्वाचं म्हणताय की सरकारनं या सगळ्या गोष्टींकडे, पायाभूत गोष्टींकडे अत्यंत सकारात्मक दृष्टीने पाहून आणि गांभीर्याने पाहून हे करण्याची गरज आहे.
सर
कारण हे अमानवीच आहे. म्हणजे इतक्या वर्षानंतर तिथं जर एखाद काही गावांना वीज नसेल तर हे गंभीर आहे. आणि या गंभीर गांभीर्याची दखल जर कोणी घेत नसेल, तिथली प्रशासकीय यंत्रणा घेत नसेल, सरकार घेत नसेल, तर निश्चितच माणसाला जिथं प्लॅटफॉर्म मिळेल, मग ते राष्ट्रपती भवनामध्ये वेगळ्या कामासाठी कारणासाठी निमंत्रित केलं गेलेलं असो तिथेही माणूस शेवटी आपल्याच समस्यांची जंत्री, आपल्या समस्यांची यादी वाचून दाखवतो आणि ते या सरपंचांनी केलं, त्यात काही वावगं असायचं कारण नाही. आणि यात राष्ट्रपती भवनानेही दखल किंवा राष्ट्रपती भवनाचाही इतक्या दिवसानंतरही जर ती समस्या सुटली नाही तर त्याची त्याचा दोष राष्ट्रपती भवनावरही नाही, परंतु तिथं जाण्याची वेळ का आली, तिथं वेगळ्या कारणासाठी गेल्यानंतरही आपली समस्या मांडावीशी त्या सरपंचांना का वाटली, हा सगळा एकूणच कळीचा मुद्दा आहे. मेळघाट किंवा त्याच्या भोवती वीज नसलेली प्रातिनिधिक जरी गावं असली तरी महाराष्ट्रातली आणि आपण देशभराचा विचार करू, देशभरातली अनेक गावं अशी आहेत अजून की ज्यांना वीज नाही. काही ठिकाणी आहे तर ती अनेकदा दोन ते चार तास उपलब्ध असते, अनेकदा उपलब्ध नसते. अनेक गावांमध्ये रस्ते व्यवस्थित नाहीत, अनेक गावांमध्ये दळणवळणाची साधनं नाहीत, परिवहन व्यवस्था नाही. या सगळ्या गोष्टीला कोण जबाबदार आहे, तुम्हाला काय वाटतं?
सर, नियोजनाचा अभाव हा पहिल्यापासूनच आपल्याला दिसलेला आहे आणि दिरंगाई. एकतर नियोजन तो हेतू लोककल्याणाचा आपण सातत्यानं म्हणतो की शेवटचा घटक कुठं आहे, तर तो शेवटचा घटक तो त्या ग्रामीण भागातल्या त्या पाड्यातल्या त्या आदिवासी पाड्यांमध्ये राहणार तो शेवटचा घटक आहे. शोधून सापडायचं म्हटलं तर तो तिथंच सापडतो. मात्र सातत्यानं आपण शेवटचा शेवटचा घटक या नावानं आपण सतत भाषणामध्ये तो उच्चार करतो, पण तो शेवटचा घटक घटक माहिती असून सुद्धा तुम्ही नियोजनामध्ये सातत्यानं दिरंगाई करणं, प्रकल्प हाती घेतलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जी क्षमता लागती, ती जी दिव्यदृष्टी लागती, जी तुमची ताकद लागती, ती तुम्ही त्या तिथं लाग ताकद लागतच नाही.
हम्म. हम्म. लागते.
ह्याचं कारण की हाती घेतलेलं काम ज्या मुदतीमध्ये पूर्ण केलं, कालमर्यादा जी ठरलेली आहे त्या मर्यादेत होत नाही.
हम्म.
अशा अनेक अनेक सर ग्रामीण भागाचं सगळ्यात मोठं दुखणं असं आहे की त्या परिसरातली लोकही त्या ताकदीनं उभा राहून माझ्या समस्या सोडवण्यासाठी, म्हणजे लोकसहभागाशिवाय कुठल्याही गोष्टी होत नाही ते आपण सातत्यानं बघतो.
हम्म.
पण तिथलाही नागरिक त्या ताकदीनं पेटून उठला पाहिजे, बाबा माझ्या इथं वीज नाही तर मग का नाही, मग मी मंत्र्याची गाडी यूज देणार नाही, मी तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आंदोलन करेन, किंवा अशा ज्या सातत्यपूर्ण कामामध्ये मी तर म्हणेन सरकार देत नाही, राष्ट्रपती भवनांमध्ये जाऊन सुद्धा मी माझा अर्ज करून सुद्धा मला तीन तीन चार चार महिने, पंच्याहत्तर वर्ष गेली ती गेलीच, आता आपण स्वातंत्र्याच्या शंभरी शंभरीकडे निघालोय आणि हे दुखणं घेऊन शंभरीत जरी जाणार असलं तर याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नसेल असं माझं मत आहे सर.
हम्म. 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 हम्म.
कारण आणि राष्ट्रपती भवनांमध्ये आपण आपला आपली मागणी मान्य करण्यासाठी आपलं आपली वाचा फोडली असली तरी सुद्धा ते जर तीन महिने होत नसेल तर पण त्यासाठी काय उपाययोजना केला पाहिजे, तर स्थानिक पातळीवर आपले जे स्टेक होल्डर्स ग्रामपंचायत असतील, ग्रुप ग्रामपंचायत असतील, ग्रामपंचायत सरपंच असतील, तलाठी असतील, त्या भागातले तालुका जिल्हा तालुका पातळीवरचे अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्याशी संवाद हा कमी पडतोय आणि समन्वयाचा अभाव शंभर टक्के आहे सगळीकडेच.
खरंय. हम्म. हं.
आणि मला अंधारात बसावं कसं काय वाटतं की बाबा एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, आठवडाभर ठीक आहे, वर्षभर ठीक आहे, पण पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष मी जर अंधारात बसण्याचं मला सवय झाली असेल तर मात्र मग अवघड आहे.
हं, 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 हं. दुर्दैव.
कारण अंधारातून प्रकाशाकडे जाण्या जाण्यासाठी जी आपल्याकडे आवश्यक असणारी जी क्षमता पाहिजे ती आपणही कुठं तर कमी पडतोय असं मला नेहमी असं वाटत राहतं की गावं अंधारात का राहिली, तर ती गावं अंधारात राहिली नसती.
हं, हं. हं. हं, हं.
याचं कारण आहे की आम्ही स्वतःहून उठून उभा राहिलो नाही आणि त्यासाठी प्रयत्न केले नाही. आता आपण इतक्या वर्षानं सांगतानाही आपल्याला थोडंसं दुःख वाटलं पाहिजे की पंच्याहत्तर वर्ष झाले तरी मी अंधारात का.
हं, हं.
तर यासाठी आपण विचार केला पाहिजे की माझ्या समस्यांसाठी मी सातत्यानं लढलं पाहिजे.
हं.
पण गावानं करायचं असेल तर मग त्याच्या पंचक्रोशीनं पाच गावांनी एकत्र आलं पाहिजे. पंचक्रोशी पंचक्रोशी का होती तर पाच गावांनी एकत्र मिळून पाच गावांचं दुःख वाटून घ्यायचं.
हं, हं. हं.
पाच गावाच्या पलीकडे गावा कुणालाच कळता कामा नये बाबा या गावामध्ये हे कमी पडलं, म्हणून पंचक्रोशी होती सर.
हो, हो.
पंचक्रोशीमध्ये जर पाच गावांमध्येच वीज नसेल तर मात्र पाच गावांनी एकत्र यायला पाहिजे.
हं, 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 हं.
म्हणून पंचक्रोशी विकास महामंडळ स्थापन करण्याची आज काळाची गरज आहे.
खरं आहे.
कारण एक गाव लढू शकत नसतं तर पाच गावांनी एकत्र यावं, म्हणून त्याला पंचक्रोशी म्हणतात. तर यासाठी ज्या ज्या गावांमध्ये आपण ह्या आढळतात त्या गावामध्ये काहीतरी कमी पडतं, तिथं नेतृत्व नाही, नेतृत्व असेल तर त्या नेतृत्वाला ते मांडण्याची क्षमता नसेल, प्रश्न मांडण्यासाठी आवश्यक असणारी जी आपल्याकडे ताकद पाहिजे ती ताकद आपल्याकडे कमी पडत असेल, किंवा ह्या सगळ्या अनेक गोष्टींचा धांडोळा आणि प्रशासनाची प्रशासनाचं सहकार्य आपल्याला मिळत नसेल, अशा या या सगळ्या अडचणीवर मात करून करायचं असेल तर मी तर असं उलट म्हणेन की लोकांनी सांगितल्यावर जर प्रशासनानं करायचं असेल तर मात्र हा उलटा कार त्या त्या जिल्हा प्रशासनानं, त्या त्या तालुका प्रशासनानं, त्या त्या ग्रामपंचायतींनी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनानं पुढाकार घ्यायचा असतो.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
तिथं इथं अशी वेळ आली की राष्ट्रपतीपर्यंत नागरिकांना जावं लागतं. म्हणजे हा सगळा उलट सुलट कारभार आपण आता आजपर्यंत बघत आलो.
हं, हं, हं.
तर हे प्रशासनाचं काम आहे की बाबा या गावामध्ये माझ्या एका तालुक्यामध्ये शंभर गाव आहेत, ते शंभर गावामध्ये मला या गावामध्ये वीज नाही, या गावामध्ये रस्ते नाहीत, हे सगळं सर्वेक्षण करून वेगवेगळे बायफर्केशन करून त्या त्या गावामध्ये हे केले, पाच पाच त्याचे विभाग केले, शंभर गावांचे पंच वीस पंचकृषी झाले, तर वीस पंचकृषीनुसार काय करायला तर दोन दोन तीन तीन पंचकृषींमध्ये काम करणार, अशा बऱ्याच गोष्टी करता येण्यासारख्या आहेत, पण जाणीवपूर्वक केल्या जात नाहीत किंवा त्याच्यामुळे टंगळमंगळ होते किंवा मला करायचंच नाही, होईल तेव्हा होईल, लोक जागे होतील त्यावेळी बघू, अशा ज्या काही गोष्टी आजपर्यंत घडलेल्या आहेत त्याचाच हा परिणाम आहे की विकास होत नाही.
हं, हं. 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 हं, हं. हं.
याचा अर्थच असेल तर दोन्ही बाजूने टाळी एकाच हाताने वाजत वाजत नाही, दोन्ही हाताने वाजत. त्यासाठी मी कुणाची बाजू घेत नाही, कारण का विकास पोहोचवायचा असेल तर विकास करून घ्यायचा असेल तर मी स्वतःहून मी प्रशासनाचा पाठीमागला.
हं.
खरं तर प्रशासनाचं काम आहे की प्रशासनानं स्वतःहून ते विकासाचं काम केलं पाहिजे.
पुढाकार.
तर यासाठी अन्न, वस्त्र, निवारा झाल्यानंतर रस्ते, वीज, पाणी आणि त्याच्यानंतर मग आरोग्य, शिक्षण आणि सुरक्षा, त्याच्यानंतर मग विज्ञान, तंत्रज्ञान, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याचा विचार करता आता आपण एकविसाव्या शतकामध्ये जग ए आय पर्यंत जाऊन पोहोचलं असतं तर, आणि मला सांगताना लाज वाटते की माझ्या भारत देशामध्ये अजून काही गावामध्ये वीज नाही, तर त्या लोकांचा आयुष्याचं नुकसान केवढं मोठं, भागात राहणाऱ्या त्यांच्या मनावर काय परिणाम झाले असतील, हे सगळं विचार करता मानसिकतेवर परिणाम त्या त्या लोकांच्यावर झालेला आहे की जग एवढ्या वेगानं पुढे जात असताना मी इतक्या मागं आहे.
हं, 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 हं. हम्म. हम्म. वीज नाही. हम्म. हम्म.
तर या सगळ्या मानसिकतेवर निर्माण मानसिकतेवर परिणाम होत असताना अनेक समस्या इथून पुढच्या काळामध्ये आपल्या आपल्या समोर उभा राहणार आहेत. त्या समस्या उभा राहू नयेत म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये पाच वर्षाचा जरी कालावधी कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला की देशा जगा भारतातील सगळ्या देशां भारतातील सगळ्या गावांमध्ये वीज पोचली पाहिजे.
हम्म. हम्म.
सहा लाख एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी गाव आहेत देशामध्ये आपल्या.
हम्म.
तर मी म्हणेन की सहा लाख एकोणचाळीस हजार गाव म्हणजे म्हणजे सहा सहा लाख चाळीस हजार गाव आहेत.
देशामध्ये. हो हो. अगदी महत्वाचा मुद्दा मांडलात कोळी सर तुम्ही, की या विजेसारख्या, रस्त्यासारख्या, पाण्यासारख्या महत्वाच्या आणि मूलभूत गोष्टींसाठी सर्वसामान्य माणसाला जर राष्ट्रपतींचा दरवाजा ठोठवावा लागत असेल, तिथे मुद्दा मांडावा लागत असेल, तर पंच्याहत्तर वर्षामधला आपण काय केलं असा एक जटिल प्रश्न तिथे उभा उपस्थित राहतो. याला अनेक गोष्टी कारणीभूत असतील, स्थानिक प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा तिथले नागरिकही असतील, की आपला हा मुद्दा आपण का सहन केला इतक्या वर्षामध्ये स्थानिक प्रशासनाच्या खनपटीला बसून, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या खनपटीला बसून हा सोडून घ्यायला हवा होता, हा वेगवेगळ्या ठिकाणी मांडायला हवा होता. कदाचित तो मांडला गेलाही असेल, परंतु तितक्या जोरकसपणे मांडला गेला नसेल आणि म्हणून हा प्रश्न तसाच राहिलाय. मला या अनुषंगाने दोन प्रश्न उपस्थित करावे वाटतात कोळी सर. एकतर स्थानिक प्रशासनाची अशी अशी मानसिकता झाली असावी की आपल्याला कोण विचारतंय, नाही लक्ष दिलं तर फारसा फरक पडणार नाही, असा एक प्रश्न. आणि दुसरा मुद्दा असा की सर्वसाधारणपणे सरकारला मिळणारा महसूल जो असतो तो शहरी भागाकडनं मिळतो, कॉर्पोरेट भागाकडनं मिळतो, त्यामुळे ग्रामीण भागाकडनं मिळणारा महसूल हा खूप कमी असतो, तुटपुंजा असतो. त्यामुळेही दुर्लक्ष झालंय का? तुम्हाला काय वाटतं?
सर, सर्वांगीण आणि समतोल विकासाचं जर धोरण आपण स्वीकारलं असेल तर मग आपण हा विचार डोक्यातनं काढून टाकला पाहिजे की ज्या गाव गावाकडून गावातून मिळणारा महसूल कमी मिळतो आणि शहराकडून, पण शहराकडून मिळणारा महसूल अफाट आहे.
हम्म.
मुंबईसारखं मुंबईसारखी मुंबईसारखी जी राजधानी आपली आर्थिक राजधानी, ती तर अडतीस टक्के उत्पन्नाचा उत्पन्न आपल्या देशाला मिळवून देत असेल तर मग त्या त्या अनुषंगाने विचार करायला गेलं तर आपण ग्रामीण भागाकडं
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
खर्च करायला अजिबात अडचण असताच कामा नये की बाबा ग्रामीण भागात उलट ग्रामीण भागाच्या विकासासाठी जो निधी ज्या पद्धतीने दिला पाहिजे आणि ग्रामीण भागाचं जनजीवन उंचावलं पाहिजे. ग्रामीण भागात सुद्धा उत्पन्नाचे स्रोत निर्माण करण्यासाठी ग्रामीण भागाला ज्या पायाभूत सुविधा दिल्या तर हमखास त्या भागामध्ये त्या भागातून तुम्हाला रेव्हेन्यू महसूल मिळू शकतो.
हम्म. हम्म.
याचं कारण की त्या गावांमध्ये कृषी आधारित आपली अर्थव्यवस्था असल्यामुळं गावातील कृषी आधारित उद्योग आहेत, त्या उद्योगांना तर जर चालना द्यायचा प्रयत्न केला, कुक्कुटपालन आहे, मेंढीपालन आहे, पशुपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे, यांना जर चालना दिली तर तुम्ही त्या गावात हवा तेवढा महसूल, हवा तेवढा फायदा त्या गावाकडून मिळू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या त्या दृष्टिकोनात आज काही तसा सखोल अभ्यास करून आणि जाणीवपूर्वक विकासाचा विचार आजपर्यंत झाला नाही.
हम्म, हम्म, हम्म. महत्वाचं म्हणताय की अशा पद्धतीने जर तुम्ही समतोल विचार करत असाल विकासाचा, तर अशा पद्धतीचा दुजाभाव करायला नको. कारण ग्रामीण भागांना देखील महसूल कमी मिळत असेल एक वेळ, परंतु ग्रामीण भाग ही कृषी आधारित उत्पन्न देणारी यंत्रणा आहे आणि त्यामुळे त्यांनाही वीज असो किंवा रस्ता असो किंवा पाणी असो, या गोष्टींवरती दुजाभाव करता उपयोगाचा आणि या गोष्टींवरती सरकारनं सर्वाधिक लक्ष त्या ग्रामीण भागात दिलं पाहिजे. आपण विजेचा मुद्दा चर्चेला गेला. अनेक गावांमध्ये कोळी सर रस्ते पण व्यवस्थित नाही आहेत, असले तरी कधीतरी त्याचं डांबरीकरण होतं, दहा पंधरा वर्षांनी डांबरीकरण होतं, ते अनेक रस्ते कुरतडलेले असतात. अनेक ठिकाणी पाण्याची अजूनही बोंब आहे. धरण काही अंतरावर असतं, मात्र धरणाच्या पाठीमागची सगळी गावं सातत्यानं तहानलेली असतात. या सगळ्या गोष्टीला आपण एकविसाव्या शतकामध्ये आलेलो आहोत, आपण प्रचंड विकासाच्या गप्पा मारतो आहोत, मात्र दुसऱ्या बाजूला हा अतिशय काळोख काळोखाचं चित्र देखील आहे. काय कारण असावीत या सगळ्या गोष्टींना?
सर आता तसा विकासाचा अनुशेष भरून काढण्याचा काढण्याचा जो प्रयत्न केला गेल्या दहा पंधरा वीस वर्षामध्ये जी काही सरकार आली त्यांनी बऱ्यापैकी महाराष्ट्राचा जर विचार केला तर बऱ्यापैकी ह्या पायाभूत सुविधा बऱ्यापैकी पोहोचलेल्या आहेत.
हम्म.
पण उरलेला जो आता आपण विचार केला तर त्रेचाळीस हजार सहाशे सहाशे सहासष्ट गावं महाराष्ट्रात असतील आणि त्यात अठ्ठावीस हजार तीनशे बत्तीस ग्रामपंचायती, म्हणजे ती अठ्ठावीस म्हणजे निम्म्याहून एक दहा पंधरा हजार गावं ही स्वतंत्र प्रशासन त्या गावांमध्ये नाही.
हम्म. हम्म, हम्म.
असा विचार केला की बाबा ग्रुप ग्रामपंचायत असतील, तीन गावांची एक ग्रामपंचायत, चार गावांची एक ग्रामपंचायत, असं काही असू शकतं.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
मात्र स्वायत्त प्रशासन त्या त्या गावांमध्ये ज्या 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 वेळेला येईल, म्हणजे आता एखादं गाव दोन हजार लोकसंख्येत असेल, एखादं गाव पाच हजार लोकसंख्येत असेल, एखादं गाव दहा हजार लोकसंख्येत असेल, गावाच्या गावातील लोकसंख्येनुसार जवळच्या गावांना एकत्र येऊन ग्रुप ग्रामपंचायत होते.
हम्म. हो.
म्हणजे आपण त्रेचाळीस हजार सहाशे सहासष्ट गावं जरी महाराष्ट्रात पाहिली तर त्यामध्ये अठ्ठावीस हजार तीनशे बत्तीस ग्रामपंचायती असतील.
हो.
तर उरलेली पंधरा हजार गावांमध्ये काही प्रमाणात आपल्या हा दृष् कमी अधिक विकास झालेला आपल्याला दिसून येईल.
हम्म.
याचं कारण काय की त्या त्या गावाला स्वायत्त प्रशासन नाही.
दिस-
स्वायत्त प्रशासन प्रशासन आले म्हणजे मी माझ्या गावची ग्रामपंचायत असेल तर, स्वतंत्र ग्रामपंचायत असेल तर मी त्या ग्रामपंचायतीमार्फत माझ्या गावाचा जो विकास आहे तो त्या पद्धतीने करून घेऊ शकतो.
हम्म. हम्म.
माझं स्वतंत्र माझे गाव गावाची ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायत सदस्य माझे मी ज्यांना निवडून देतो आणि गाव ज्या सरपंचाला निवडून देतो ते ते गाव असं एकत्रित त्या गावाचा विकास करण्यामध्ये सक्षम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
असं काही असू शकतं की बाबा की त्या पंधरा हजार गावापैकी कितीतरी गावांमध्ये अजून रस्ते,
हम्म.
वीज, पाणी या सगळ्या गोष्टी पोचलेल्या नसतील.
हम्म. हम्म. हम्म.
त्या पंधरा हजार गावामध्ये असतील तर कदाचित मला माझी माझा एक अंदाज असा आहे की जी गावं स्वायत्त प्रशासन प्रशासनाअंदर येत नसतील अशा गावांमध्ये बऱ्यापैकी विकास हा स्वायत्त प्रशासन असणाऱ्या गावा एवढा झालेला माझा अंदाज आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. महत्वाचा मुद्दा मांडता तुम्ही की स्वायत्त प्रशासन नसल्यामुळेही अ, बऱ्यापैकी ती गावं मागास पडतात किंवा त्या गावांमध्ये विक-, होणारा विकास त्याची गती मंद असते. मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो कोळी सर. अ, तो मुद्दा असा आहे की या सगळ्या गोष्टीमागे, कारण ही जी गावं आहेत, ग्रामीण भागातली गावं असतात, दुर्गम भागातली गावं असतात, त्यांची लोकसंख्या अतिशय कमी असते, त्यांचा उंबरठा, अ, गावामध्ये राहणारी लोक कमी असतात आणि स्वाभाविकच आहे मतदार देखील कमी हो-, असतात ते.
हो सर. हो सर.
आणि मग मतदार जर कमी असतील तर राजकीय इच्छाशक्ती तिकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा हा मतदार सेंट्रिक असल्यामुळं जिथं कमी मतदार तिथं कमी लक्ष असंही होतंय का, आणि म्हणूनही विकास तिथे तिथला दुर्लक्षित केला जातो का?
सर, तुम्ही म्हणताय ते मला पटतंय सर, कारण लोकप्रतिनिधींनी लोक लोकप्रतिनिधींनी समान दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि तो लोकप्रतिनिधी जर समान न्याय समान दृष्टिकोन ठेवत नसेल तर मात्र ही विषमता आपल्याला सातत्यानं दिसणार आहे.
हम्म.
आणि हे जोपर्यंत लोक त्या लोक अशा लोकांना निवडून देतात तोपर्यंत हा ही विषमता कायम दिसणार आहे आपल्याला.
हम्म.
कारण त्या लोकांना
हम्म, हम्म.
सर्वांगीण विकासाच्या गप्पा ह्या केवळ आपण मारत राहतो पण त्या समानतेच्या दृष्टीनं बघितलं जात नाही. तिथं लोकसंख्या, तिथं मतदार कमी आहे, तिथं काय काय गरज नाही.
हम्म.
उलट मी तर म्हणेन अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत त्यांनी विकास लहान थोर न पाहता, लहान मोठी गावं न पाहता, जवळचा लांबचा न पाहता सर्वांसाठी म्हणून आपण काम केलं पाहिजे, हा दृष्टिकोन लोकप्रतिनिधींनी कायम ठेवला पाहिजे. यातमध्ये लोकप्रतिनिधींचा तेवढा विचार करता लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टींच्याकडे पाहिलं नसल्यामुळं हा आतापर्यंतची ह्या समस्या उद्भवल्यात असं मला पण वाटतं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि लोकप्रतिनिधी ज्या लोकप्रतिनिधींना आम्ही निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींच्या नीतीकडून कामं करून घेण्याची जी क्षमता किंवा माझा अट्टाहास, माझा पाठपुरावा जेवढा पाहिजे तोही माझ्याकडनं होत नसल्यामुळे कदाचित त्याला तिची जाणीव होत नसेल की काय मतदान झालं की काम संपलं, आता याच्या पाठीमागे लागायचं की कारण जे ज्या वेळेला करतील त्यावेळेला त्रैमासिक मिटिंग बैठका घेणं, हे करणं, लोकांना बोलवून घेणं, आपल्या समस्या मांडणं आणि आपल्यासाठी पाठपुरावा सातत्यानं करणं, या गोष्टी घडतच नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे कदाचित विकास सर्वदूर गेलेला नाही, त्या दूरदुर्गम भागापर्यंत पोहोचलेला नाही असं म्हणलं तरी मला वावगं वाटणार.
हो हो. हम्म हम्म.
हा, लोक लोकांनी वेळोवेळी याचा पाठपुरावा केला तर कदाचित मला वाटतं की जेरीस आणणं या लोकप्रतिनिधींना जोपर्यंत आपण जेरीस आणणार नाही आणि माझी विकास कामं नाहीतर मी पुढच्या वेळेला गावां काही गावं ठरवतात की बाबा मी येणार येत्या मतदानाला बहिष्कार घालणार, पण शेवटच्या टप्प्यात निवडणुका लागल्यानंतर निवडणुकीला सामोरं जाताना तुम्ही अशा गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही पहिल्यावर आता आता आपण विधानसभेच्या निवडणुका होऊन तीन महिने होत आली तर दर तीन महिन्यानं मी त्या आमदारांकडे विचारायला पाहिजे होतच की की बाबा तुम्ही तीन महिन्यात काय केलं.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
शेवटी विचारण्यापेक्षा पहिल्या दिवसापासून विचारायला सुरुवात केली तर कदाचित या लोकप्रतिनिधींना अक्षरशः परत निवडणुकीला उभा राहताना दहा वेळा विचार करायला येईल, एवढी लोक मला जर जेरीस आणत असतील तर मात्र मला काम केल्याशिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीने जेरीस आणत.
हो. पर्याय नाही.
सर, या यामध्ये गेले दोन हजार सतरा पासून आता महाराष्ट्र राज महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान सुरू झालेलं, ते चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यात बऱ्यापैकी गावागावांचा सर्वे व्हायला लागलेला आहे.
हम्म.
साडेआठशे गावं त्या अभियानामध्ये आता आहेत.
हम्म हम्म.
म्हणजे महा मुख्यमंत्री ग्राम परिवर्तन अभियान असं ते त्याचं पण नाव आहे त्याला.
हम्म.
तर त्या अनुषंगानं त्यांनी एकच केलं की शासन, प्रशासन, जिल्हाधिकारी त्याची महत्वाची भूमिका आहे जिल्ह्याची, आणि शासन, प्रशासन आणि कॉर्पोरेट्स आणि लोकसभा असा त्रिवेणी संगम एकत्र आणून त्या साडेआठशे गावांमध्ये दोन हजार सतराला जर सुरुवात झाली, मध्ये कोविड आला, परत त्यामध्ये खंड पडला, आता परत अगदी त्या दृष्टीने गाव एक हजार गावं दहा हजार गावापर्यंत ती मजल जा न्यायची असं ती त्यांचा एक आराखडा ठरला होता.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हो.
पण त्याही योजनेचा आता काय सध्या काय चाललंय माहिती नाही.
हम्म.
पण त्यात त्यांनी ठरवलं होतं की त्यावेळेला मला रत्नाकर गायकवाड का कोण तर त्यावेळेला संचालक होते त्याचे, तर त्यांनी सांगितलं होतं की बाबा प्रीती संगम आणि कृती संगम आणि परिवर्तन हे या सगळ्या प्रशासनाचा एकत्र, म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन आपण गावाचा विकास करूया, जिल्ह्याचा विकास करूया, तालुक्याचा विकास करूया.
हम्म. हम्म हम्म.
आणि कृती संगम म्हणजे आपण कृती नाहीच केली तर काहीच होणार नाही.
हम्म हम्म.
मग त्यासाठी काय पाहिजे, लोक लोकसहभाग सगळ्यात.
हम्म.
ह्या अनेक गोष्टींना एकत्र करून जर आपण अशा पद्धतीच्या काही उपाययोजना आपण केल्या, कॉर्पोरेट्स काय करणार, कॉर्पोरेट्स कॉर्पोरेट्स आता रिलायन्स आणि अशा काही मोठमोठे कॉर्पोरेट्स आहेत त्यांच्याकडे एनजीओ ची संख्या असते, ते एनजीओ काय करणार, R and D research and development साठी प्रयत्न करणार, गावागावांचा
हम्म. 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 हम्म.
गावागावांमध्ये संशोधन करणार, या गावामध्ये काय कमी पडते, काय केलं पाहिजे, काय नाही, ह्याचा सगळा धांडोळा तयार करणार आणि त्या पद्धतीने त्याच्यावर काम करायला सुरुवात करणार.
हं. हं.
कदाचित मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये या गोष्टी चांगल्या पद्धतीने घडायला लागलेल्या आहेत आणि त्या उलट मी म्हणून त्रेचाळीस हजार सहाशे सहासष्ट गावांसाठी फार मोठ्या प्रमाणात याच्यावर काम केलं पाहिजे.
बरोबर.
आता फक्त आपण साडेआठशे गावं हाती घेतली असतील तरी सुद्धा ते फार कमी आहे. मी तर म्हणेन की खूप वेगानं जर वेगानं जर काम करायचं असेल तर गाव पातळीवर आपल्याला थोडंसं समित्या स्थापन करणं, समित्या सामाजिक हा समित्या स्थापन करून त्या त्या गावांमध्ये, त्या पंचक्रोशींमध्ये, त्या तालुक्यांमध्ये आपण वेगानं काम करण्यासाठी प्रयत्नशील असणं, त्यासाठी लोकसहभाग आणि समन्वय ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा धांडोळा आपण एकत्र करून जर पुढे गेलो तर कदाचित येणाऱ्या काळामध्ये गावांमध्ये विकास पोचेल, निश्चितच पोचेल.
हं. हं, हं. हं. लक्ष द्या. हं. हं, हं. लोकसहभाग याचा आणि सर्व प्रशासनी प्रशासकीय यंत्रणा यांचा समन्वय जर असेल तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बऱ्यापैकी विकास आपल्याला साधता येईल. अशी अनेक वर्ष प्रलंबित असलेली कामं, वीज असेल, रस्ता असेल, पाणी असेल, या मूलभूत गोष्टी असतील, त्यांच्यावरती आपल्याला फार संघर्ष करावा लागणार नाही. ही खरं तर प्रशासकीय यंत्रणांची कामं आहेत, त्यांनी लक्ष घालायला पाहिजे आणि लोकप्रतिनिधींचाही त्यांना पाठिंबा हवा किंवा प्रोत्साहन हवं आणि लोकांनी त्यात सहभाग दाखवायला पाहिजे. लोकांनी आपल्याला जे हवं त्यासाठी आवाज उठवला पाहिजे. लोकप्रतिनिधींना वेळीच जेरीस आणलं पाहिजे, जाब विचारला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर राष्ट्रपती भवनापर्यंत जाण्याची कुठल्याही सरपंचाला मला वाटतं गरज पडणार नाही. आणि असं कुठल्याही देशभरातल्याच, हे काही मेळघाटातील एक सरपंचांनी आवाज उठवला असं नाही, देशभरातील कुठल्याच सरपंचाला, कुठल्याच गावकऱ्याला, कुठल्याच नागरिकाला, कुठल्याच देशवासियाला अशा पद्धतीने मूलभूत गोष्टींसाठी संघर्ष करण्याची वेळ येऊ नये, असा अत्यंत सुटसुटीत, सोपा आणि विश्लेषणात्मक मांडणी कोळी सरांनी या ठिकाणी आपल्या दर्शकांसमोर केली. एबीसी न्यूज नेटवर्कशी आपण गेले अर्धा तास संवाद साधला, त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीच्या सर्व दर्शकांतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
नमस्कार सर, आभारी आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.